नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केमिकल फ्रीवाले टरबूज कसं ओळखायचं ते पण बाहेरून न कापता या ठिकाणी आपण टरबूज कसं छान निघेल हे या ठिकाणी लाईव्ह प्रूफसोबत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी मी तुम्हाला पाच गोष्टी सांगत आहे, त्या व्यवस्थित तुम्हाला बघायच्या आहे. बघू शकतात, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे टरबूज खरेदी करताना आपल्याला या ठिकाणी अंडाकृती आकाराचं टरबूज खरेदी करायचं आहे. गोलाकार आकाराचं टरबूज आपल्याला घ्यायचं नाही आहे, कारण गोलाकार टरबूज जास्त गोड निघत नाहीत आणि लालसर देखील निघत नाही, त्यामुळे आपल्याला अंडाकृतीच टरबूज शक्यतो घ्यायचं आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स आहे ती म्हणजे टरबूजाला असा येल्लो कलरचा स्पॉट असायला हवा. आता या ठिकाणी बघू शकतात जे टरबूज आहे अंडाकृती आहे, म्हणजे पहिली गोष्ट आपली जी आहे ती परफेक्ट या ठिकाणी घेतलेली आहे. बघू शकतात अंडाकृती या टरबूजाचा आकार आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे या टरबूजाला जो येल्लो स्पॉट असायला हवा तो देखील या स्पॉट देखील या टरबूजाला आहे. म्हणजे आता तो स्पॉट जो आहे तो बघा, मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते. जो स्पॉट आहे येल्लोवाला तो जास्त येल्लो नाही आहे, परंतु या ठिकाणी येल्लो स्पॉट आपल्या टरबूजाला असायला हवा आणि असंच टरबूज दि खायला देखील गोड निघतं आणि आतमध्ये ते केमिकल फ्रीसुद्धा असतं. बघू शकता अशा प्रकारचा स्पॉट आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा जो तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे टरबूजाला असे व्हाईट कुठे कुठे छोटे छोटे स्पॉट असायला हवे. आता बघू शकतात या ठिकाणी व्हाईट स्पॉट आहे. आता या ठिकाणी खालची जी बाजू आहे बघा, व्यवस्थित बघा, खालच्या साईडला असा एक तिरका व्हाईट स्पॉट आहे जो की खूप मोठा आहे. आता हे कापल्यानंतर मी तुम्हाला रिझल्ट सर्व दाखवणार आहे, बघू शकता. त्यानंतरचा अजून एक शेवटचा पॉईंट, चौथा जो पॉईंट आहे तो म्हणजे टरबूजाचा देठ देखील आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. देठ हा आपल्याला वाळलेला सुकलेला देठ या ठिकाणी घ्यायचा आहे. आता मी मुद्दामून या ठिकाणी हिरव्या देठाचं टरबूज खरेदी केलेलं आहे, जेणेकरून मी तुम्हाला काही गोष्टी या ठिकाणी प्रूफ करून दाखवणार आहे. त्यामुळे आता बघा आपण या ठिकाणी दुसरी आणि शेवटची पाचवी जी गोष्ट या ठिकाणी बघणार आहोत ती म्हणजे बघा असा टरबूजाचा आवाज यायला हवा. बघू शकतात मी तुम्हाला दाखवतीये, या पद्धतीचा जर आवाज आला बघा, अशा पद्धतीचा जर आवाज तुम्हाला टरबूजाचा आला तर ते सुद्धा टरबूज परिपक्व असतं. ही सुद्धा गोष्ट परफेक्ट आहे. त्यानंतरची दुसरी आणि गोष्ट दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे या ठिकाणी टरबूजाच्या साईजनुसार त्याचं वेट आहे की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, कधी कधी टरबूज दिसायला खूप मोठं असतं परंतु त्याची जी त्याचं जे वेट आहे ते खूप हलकं लागतं आणि ते आतमध्ये त्याचं जे पाणी असतं ते पूर्ण जिरलेलं असतं, म्हणजे खराब झालेलं टरबूज आपल्याला भेटलेलं असतं. आता बघूया आपण याला कापून आणि तुम्ही सर्व ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित बघितल्याच. आता मी तुम्हाला रिझल्ट देखील दाखवणार आहे आणि तुम्ही कुठल्या चुका करू नये हे सुद्धा सुद्धा मी आज तुम्हाला या ठिक व्हिडिओमध्ये क्लिअर करून दाखवणार आहे. तर चला बघूया. आमच्याकडे या टर म्हणजे या टरबूजला टरबूज बोलतात, तुमच्या भाषेमध्ये हवं तर कलिंगड देखील बोलत असेल. बघू शकतात आता रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. हे टरबूज जे आहे ते पूर्ण व्हाईट या ठिकाणी निघालेलं आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला पाच गोष्टी सांगितल्या, त्यामधली जी पहिली गोष्ट सांगितली होती ती बघा, अशा प्रकारची जर रेष व्हाईट रेष टरबूजाला खालच्या साईडने जर असेल तर असं टरबूज आपल्याला या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. बघू शकतात खालच्या साईडने या ठिकाणी जर रेष असेल तर ते टरबूज नेहमी खराब निघतं, हे कायम लक्षात ठेवायचं. आणि मी आणलेलं टरबूज देखील या ठिकाणी खालच्या साईडने पूर्ण खराब निघालेलं आहे. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते ते म्हणजे या टरबूजाचं व्हाईट निघण्याचं कारण काय आहे ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगत आहे. बघू शकतात या टरबूजाचा व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण स्पष्ट दिसत आहे. हा जो देठ आहे पूर्ण हिरवा आहे, अगदी न आत्ताच तोडून आणल्यासारखा हा पूर्ण देठ आहे, म्हणजे एवढा एवढा पण सुकलेला नाही आहे. याच्यावरून आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की हे टरबूज अजून परिपक्व झालेलं नाही आहे, म्हणजे तो ही देठ अजून त्याचा थोडासुद्धा सुकलेला नाही आहे किंवा वाळलेला नाही आहे, त्यामुळे हे टरबूज आतमध्ये पिकलेलं नाही आहे. आता मी मुद्दामूनच हिरव्या देठाचं टरबूज का घेतलं की मला तुम्हाला प्रूव्ह करून दाखवायचं होतं की आपण या चार गोष्टी तर व्यवस्थित बघितल्या, म्हणजे सर्व गोष्टी ओके आहे, परंतु जर देठ जर हिरवा असेल तरीसुद्धा आपलं टरबूज या ठिकाणी व्हाईट निघतं. म्हणून या पाचही गोष्ट आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायच्या आहे, एकही गोष्ट तुम्हाला चुकून द्यायची नाही आहे, जेणेकरून तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाही. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे टरबूज या ठिकाणी चांगलं कुठलं आणि खा खराब टरबूज कुठलं हे ओळखू शकतो. सर्व गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित जर चेक केल्या तर नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हो, तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील टरबूज खरेदी करताना खूप मोठा फायदा होईल आणि पैशाची देखील या ठिकाणी बचत होईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.